उमरखेड आणि महागाव तालुक्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीच्या पार्श्वभूमीवर उमरखेड येथील विदर्भातील सर्वात मोठा दहीहंडी महोत्सव रद्द करण्याचा संवेदनशील निर्णय आयोजकांनी घेतला आहे. उत्सवासाठी ठेवलेला 11,11,111 रुपयांचा निधी राज्यातील पूरग्रस्तांच्या मदतीसाठी मुख्यमंत्री सहायता निधीला देण्यात येणार असल्याची घोषणा भाजपचे जिल्हा समन्वयक नितीन भुतडा यांनी पत्रकार परिषदेत केली. स्वर्गीय प्रमोद महाजन चॅरिटेबल ट्रस्ट आणि स्वर्गीय बंकटलाल भुतडा चॅरिटेबल संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षी हा भव्य दहीहंडी उत्सव आयोजित केला जातो. मात्र 15 आणि 16 ऑगस्ट रोजी झालेल्या मुसळधार पावसामुळे दोन्ही तालुक्यातील शेतकरी आणि नदीकाठच्या नागरिकांचे अभूतपूर्व नुकसान झाले आहे. लोकांच्या या संकट काळात उत्सव साजरा करण्याऐवजी त्यांच्या पाठीशी उभे राहणे हे आमचे कर्तव्य आहे, अशी भावना आयोजकांनी व्यक्त केली. आयोजकांनी घेतलेल्या या निर्णयाचे उपस्थित सर्व मान्यवरांनी एकमताने स्वागत केले. संकट काळात सामाजिक जबाबदारीची जाणीव ठेवून घेतलेला हा निर्णय आदर्शवत असल्याची भावना व्यक्त होत असून आयोजकांच्या या संवेदनशील भूमिकेचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
दहीहंडी हा आपला सांस्कृतिक सण असेल तरीही कुठंतरी आपल्यातल्या संवेदना या अशा स्थितीमध्ये जागृत ठेवल्या पाहिजे. त्यामुळं जे आमची संयोजन समिती आहे, आयोजन समिती आहे, यांनी बसून सर्वांनी एकत्र येऊन निर्णय घेतला आहे की या वर्षीचा दहीहंडी महोत्सव हा रद्द करून दहीहंडी करता जे बक्षिसाची रक्कम होती 11,11,111 रुपये, ही रक्कम मुख्यमंत्री सहायता निधी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये देण्याचं सर्व संयोजन समितीने या ठिकाणी ठरवलेलं आहे आणि तशा पद्धतीचा आमच्या संस्थेचा चेक सुद्धा मुख्यमंत्री सहायता निधीला.